स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणजे नेमकं काय?
हा स्टेटमेंट खूप बोल्ड आहे. More than 60% of female suffer that. Stress झाल्यावर जो इनकॉन्टिनन्स होतो, जी युरिन लीक होते, त्याला स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणतात.
ह्याच्यासाठी जर कमी असताना आपण पेल्विक एक्सरसाइजेस किंवा किगल एक्सरसाइजेस जर केल्या तर त्याच्याने हे कंट्रोल होऊ शकतं?
अगदी. एक चेअर आहे, अशा आपण बसलोय कसं, त्या चेअरवर बसायचं आणि that chair will give you 11,000 Kegel exercises in 28 minutes.
So वेळेवर आलं तर सर्जरी अवॉइड करता येऊ शकते.
Absolutely.
महिलांमध्ये, भरपूर महिलांमध्ये fibroids असतात. हे असणं सामान्य आहे का?
It is a tumor, पण ट्युमर म्हणजे कॅन्सर नाही. आम्ही सांगतो अजिबात Fibroid is not a problem, त्याचे सिमटम्स आर अ प्रॉब्लेम.
काही गरज नाही.
5 सेंटीमीटरच्या वरती असेल, खूप मोठा असेल, मग त्रास होत नसेल तरी तो काढा.
HPV vaccine आणि HPV virus हे काय करतं नेमकं?
ब्रेस्ट कॅन्सर आणि दुसरा सर्वायकल कॅन्सर. त्याच्यासाठी व्हॅक्सिन कुठलाही अवेलेबल नाही.
सेक्स सध्या कपल्समध्ये होणं पण कमी झालंय. मास्टरबेशन ॲडिक्शन पण खूप वाढतंय का?
पेशंट ॲडिक्शन नाही म्हणता येणार, सेक्शुअल इंटरकोर्सचा प्रॉब्लेम आणि majority of the times it is because of misinformation. थोडा स्ट्रेस आहे, सिगरेट स्मोकिंग आहे, अल्कोहोल आहे, लाईफस्टाईल आहे, ओबेसिटी आहे.
तो सेक्शुअल प्लेजर म्हणजे केवळ फिजिकल नीड नाही, सेक्स मेंटल वेलबिंगसाठी किती इम्पॉर्टंट आहे?
Marriage or any relationship is not only for creating children, activity for sexual pleasure हे जास्ती महत्वाचं आहे ना.
endometriosis म्हणजे काय?
जो नॉर्मल टिश्यू शेड व्हायला पाहिजे होता तो ट्यूब्समधून बॅकफ्लोने तो इंटरनली आल्यामुळे ते इन्फ्लेमेशन होतं.
बाहेर जातो.
इन्फ्लेमेशन आलं की दुखतं.